नमस्कार जय श्रीराव सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील प्रतिष्ठापना होती याच औचित्य साधून लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय सुधाकरराव शेंगरेजी यांनी अहमदपूर येथे दोन लाख तीस हजार दिव्याच्या माध्यमातून प्रभू रामचंद्र सीतामाई आणि लक्ष्मणाची प्रतिमा निर्माण केली आहे अशा स्वरूपाची ही अद्भुत आणि अत्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपाची साकारलेली प्रतिमा ही खरं म्हणजे अद्भुत अशा स्वरूपाची असून या दिव्य भव्य अशा प्रतिमेचं दर्शन सर्व रामभक्तांनी घ्यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आहे दिनांक एकोणीस ते बावीस जानेवारी दरम्यान भरवलेल्या या राम मंदिरात आपण प्रत्येकाने हजेरी लावावी व प्रभू रामचंद्राच्या चरणी लीड व्हावं अशी आपल्याला विनंती आहे